Osa Vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
गट पहिला पाच वर्षाखालील गट,
मधी मधी कोणी येऊ नका.
पाच वर्षाखालील गट, पाच वर्षाच्या वरचे नाही यायचे. पाच एक दोन तीन स्टार्ट म्हटलं की लगेच चालायचं.
सानू,
थांबा, स्टार्ट म्हटल्यावर. अरे थांबा थांबा.
अरे रे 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 स्वराज.
अरे अरे कुणाला ए ए लिंबू चिटकवायचं नाही, लिंबू चिटकू नका. चला आता मी म्हणणार आहे, सगळी तयारी झाली का स्पर्धकांची? रेडी आहे का? रेडी? मधी नका येऊ, मधी मधी एक मधी.
गाणी गाणी लावायला जायचं ना ग.
One two three start. टाळ्या वाजवा, टाळ्या सगळ्यांसाठी. टाळ्या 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 टाळ्या.
हा हा. ए, हात नाही लावायचा. स्वराज, स्वराज, स्वराज,
हात लावला आहे लिंबूला, चमच्याला,
स्वराज फर्स्ट, फर्स्ट आला.
त्यामुळे परत होईल, परत होईल ही मॅच. नाही नाही परत होईल. इन्स्ट्रक्शन आधी द्या की लिंबाला आणि चमच्याला हात लावायचा नाही, परत होईल ही मॅच.
ए सर, तेव्हा सरक तेव्हा. झूम नाही होत एवढं.
आता पाच वर्षा पुढील गट.
Hello hello.
Hello हॅलो,
हा नाही ना, तेच मी म्हणते, काहीतरी वही पेन घेऊन या.
सगळे रेडी? एक दोन स्टार्ट.
काव्या. आवाज नाही येते. हे नुसता पळतोय.
Start. One start. चला, स्वयं स्वयंसेवकांनी रेषा निश्चित करून घ्यायची आहे.
रांगोळी.
चला, जगताप सर आलेले आहेत चित्रकला स्पर्धेचं नियोजन घेऊन. Two one start.
अरे यार.
अरे बाप, स्वयंसेवकांनी ग्राउंड मोकळं करून घ्यायचंय. फायनल आहे. चला, मध्ये कोणी थांबू नका.
कुणाल दादा, कुणाल दादा.
टू थ्री, असं जर परत झालं तर आउट केलं जाईल डायरेक्ट. चला, परत एकदा. One two three start.
भाऊजे winner.
Three, two, one, start.
उदय बाजूला, उदय.
Three, two, one, start.
Three two one start. सगळ्यांनी चेक केले. जिंकेल त्याला दुधाची पार्टी द्यायची आहे. One two three start. आणि कुंभार साहेब जिंकण्यासाठी एकदम पुढे.